डी.के.ए.एस.सी.महाविद्यालयामध्ये मुंशी प्रेमचंद जयंतीनिमित्त व्याख्यान संपन्न. इचलकरंजी येथील दत्ताजीराव कदम आर्ट्स सायन्स अँड कॉमर्स महाविद्यालयातील हिंदी विभागाच्या वतीने 31 जुलै मुंशी प्रेमचंद जयंतीनिमित्त प्राचार्य एस. एम. मणेर यांचे उपन्यास सम्राट मुंशी प्रेमचंद या विषयावरील व्याख्यान मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलनाने सुरुवात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालय सकाळ सत्र प्रमुख डॉक्टर डी. सी. कांबळे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सफिया मुल्ला यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर अंजली उबाळे यांनी करून दिला. सूत्रसंचालन प्राध्यापक किशोरी टोणपे यांनी अतिशय सुरेख पद्धतीने केले. यावेळी आपल्या महत्त्वपूर्ण व्याख्यानात बोलताना प्राचार्य डॉक्टर मणेर म्हणाले, मुंशी प्रेमचंद यांचे साहित्य आजही आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती प्रेरणादायी ठरते. त्याचप्रमाणे ते जीवन जगण्याची एक संजीवनीच आहे. जगण्याच्या विविध विषयावरील 300हून अधिक हिंदी कथा आणि 15हून अधिक कादंबऱ्या लिहिणारे प्रेमचंद हेच हिंदी साहित्याला लाभलेले अनमोल रत्न होते. स्वातंत्र्यपूर्वकालीन साहित्यिक कारकीर्द असणारे प्रेमचंद यांचे साहित्य आजही महत्त्वाचे ठरते. यावरून त्यांच्या प्रतिभेची महानता लक्षात येते, असे गौरव उद्गार यावेळी प्राचार्य डॉक्टर मणेर यांनी काढले. यावेळी हिंदी भाषेवरतील स्वरचित कविता, गझल ऐकून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी सर्वांनी मोठ्या प्रमाणात टाळ्यांची दाद दिली. शेवटी आभार प्राध्यापक अपर्णा कांबळे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक गावित यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक बंधू भगिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.